नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. आज आहे रविवार आणि आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि आपल्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या गुढीची पूर्ण तयारी मी करून ठेवली आणि देवपूजा सुद्धा करून झालेली आहे. चला तर मग आपण आता गुढी उभारूयात. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. आंब्याची पानं आणि झेंडूच्या फुलांची तोरणं सर्व दारांना लागलेली आहेत. इथे देवपूजा सुद्धा झालेली आहे आणि आता गुढी उभारण्याची जी तयारी आहे ती पूर्णपणे झाली आहे. तर इथे सगळं साहित्य काढून ठेवलंय आणि ही साडी आपण आता गुढीला घालणार आहोत. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा सगळ्यात पहिला दिवस आणि हा महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. हिंदू धर्मातील पौराणिक कथांनुसार आजच्या दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली, त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून केला जातो. तर प्रभू श्रीराम यांनी रावणाचा पराभव करून ते अयोध्येला परतले आणि त्यांच्या स्वागतासाठी गुढी उभारली गेली. तर आता गुढी आपली बांधून झालेली आहे, यावरती कलश ठेवूयात आणि आता आपण सगळ्यात आधी गुढी उभारून घेऊया.
बघ.
गुढीमध्ये सगळ्यात वरती लावला जाणारा कलश हे यशाचं प्रतीक आहे. कडुलिंब आरोग्याचं हार आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे. जी बांबूची काठी आहे ते सामर्थ्याचं प्रतीक आहे. जी जरीची साडी आहे ती वैभवचं प्रतीक आणि हळदी कुंकू आहे ते सौभाग्याचं प्रतीक आहे. जयती, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर माझी गुढी उभारून झाली आहे. बघूया आपल्या आईने काय जेवायला बनवलंय.
आज आपण काय काय जेवायला केलंय सांग.
बटाट्याची भाजी आहे, डाळ भात आहे, पापड आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे.
ठीक आहे, आपण नैवेद्य दाखवूया गुढीला.
हा.
चलो.
संध्याकाळ झाली आहे आणि आपण आता गुढी उतरवून घेऊयात. गुढी उतरवण्याच्या आधी आपण गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणताही गुळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतरच गुढी आपण उतरवून घेणार आहोत. तर आता मी आजचा vlog इथेच एंड करते. कसा वाटला माझा vlog ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या vlogमध्ये आणि पुन्हा एकदा हॅपी गुढीपाडवा.